सर्वांना नमस्कार. आज आपण श्री संत तुकाराम महाराज अभंग गाथेमधील अभंग क्रमांक 33 ते 51 पर्यंत वाचन करणार आहोत. काल आपण यापूर्वीचे 1 पासून 32 पर्यंत दोन व्हिडिओ केलेले आहेत, तेही व्हिडिओ आपण पाहिले नसेल तर अवश्य पहा. एकाच वेळेस जास्त अभंग न घेण्याचं कारण म्हणजे फक्त वाचनातून आपणास फास्टमध्ये आपण वाचू शकतो, पण थोडा सावकाश वाचल्याने शब्दांचे अर्थ वगैरे थोडे लक्षात येतात. त्यामुळे आपण थोडे अभंग घेऊन शांत पद्धतीने वाचन करणार आहोत. आपणास जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. आपण सुरुवात करूया. सदा तळमळ चित्ताची हळहळ, त्याचे दर्शन न व्हावे शव असता तो जीवे. कुशब्दाची घाणी अमंगळविली वाणी, नेने शब्द पर तुका म्हणे पर उपकार. हा अभंग क्रमांक 33. यानंतर अभंग क्रमांक 34 हा 6 चरणाचा अभंग आहे. जया नाही नेम एकादशी व्रत, जाणावे ते प्रेत सर्व लोकी. त्याचे वय नित्य काळ लेखित आहे, रागे दात खाय करा करा. जयाचिये द्वारी तुळशी वृंदावन, नाही ते स्मशान ग्रह जाना. जये कुळी नाही एकही वैष्णव, त्याचा बुडे भवनधी ताफा. विठोबाचे नाम नुच्चारी जे तोंड, प्रत्यक्ष ते कुंड चर्मकाचे. तुका म्हणे त्याचे काष्ट हातपाय, कीर्तना नवजाय हरिचिया. यानंतर अभंग क्रमांक 35 हाही 6 चरणाचा आहे. आम्ही सदैव सुडके, जवळी येता चोर धाके, जाऊ पुढे भिके कुतरी घर राखती. नांदणूक ऐसी सांगा, नाही तरी वाया भागा. थोरपण अंगा तरी ऐसे आणावे. अक्षयी साचार केले सायासांनी घर, एरंडासी हार दुजा भार न साहती. धन कन घरोघरी, पोट भरे भिकेवरी, जतन ती करी कोण गुरे वासरे.
झाली सकळ निश्चिंती भांडवल शेन माती, झुळझुळीत भिंती वृंदावने तुळशीची. तुका म्हणे देवा अवघा निरविला हेवा, कुटुंबाची सेवा तोची करी आमुच्या. यानंतर अभंग क्रमांक 36 हाही सहा चरणाचा आहे. पराविया नारी माऊली समान, मानिलिया धन काय वेचे, न करिता परनिंदा परद्रव्य अभिलाष, काय तुमचे यास वेचे सांगा. बैसलिये ठाई म्हणता राम राम, काय होय श्रम ऐसे सांगा. संताचे वचनी मानिता विश्वास, काय तुमचे यास वेचे सांगा. खरे बोलता कोण लागती सायास, काय वेचे यास ऐसे सांगा. तुका म्हणे देव जोडे याच साठी, आणिक ते आटी न लगे काही. यानंतर अभंग क्रमांक 37. हा अभंग अनेक कीर्तनकार आपल्या कीर्तनामध्ये घेत असतात. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, फळे रसाळ गोमटी, फळे रसाळ गोमटी, असा अभंग आहे. मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी, सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगाजळ, तुका म्हणे जाती ताप दर्शने विश्रांती. अशा प्रकारचा अभंग आहे. यानंतर अभंग क्रमांक 38. चित्त समाधान तरी विष वाटे सोने, बहु खोटा अतिशय जाना भले सांगो काय, मनाच्या तळमळे चंदनेही अंग पोळे, तुका म्हणे दुजा उपचार पीडा पूजा. यानंतर अभंग क्रमांक 39. परिमळ म्हणून चोळू नये फुल, खाऊ नये मूल आवडते, मोतियाचे पाणी चाखू नये स्वाद, यंत्र भेदुनी नाद पाहू नये, कर्मफळ म्हणून इच्छू नये काम, तुका म्हणे वर्म दाऊ लोका. यानंतर अभंग क्रमांक 40.
माया तेची ब्रह्म, ब्रह्म तेची माया, अंग आणि छाया जयापरी. तोडिता न तुटे सारिता निराळी, लोटांगण तळी हारपती. दुजे नाही तेथे बळ कोणासाठी, आणिक ते आटी विचाराची. तुका म्हणे उंच वाढे उंचपणे, ठेंगणी लवणे जैसी तैसी. यानंतर अभंग क्रमांक 41. दुर्जनासी करी साहे, तोही वाहे दंड हे. शिंदळीचा कुंटणी वाटा, संग खोटा खोट्याचा. येर येरा कांचनी भेटे, आगी उठे तेथुनी. तुका म्हणे कापू नाके, पुढे आणिके शिकविती. यानंतर अभंग क्रमांक 42. वृत्ती भूमी राज्य द्रव्य उपार्जिती, जाना त्या निश्चिती देव नाही. भाडेकरी वाहे पाठीवरी भार, अंतरीचे सार लाभ नाही. देवपूजेवरी ठेवूनिया मन, पाषाणा पाषाण पूजी लोभे. तुका म्हणे फळ चिंतिती आदर, लाघव हे चार शिंदळीचे. यानंतर अभंग क्रमांक 43. पवित्र सोवळी एक तीच भूमंडळी, ज्यांचा आवडता देव अखंडित प्रेमभाव. तीच भाग्यवंते सरती पुरती धनवित्ते. तुका म्हणे देवा त्यांची केली पावे सेवा. यानंतर अभंग क्रमांक 44. आशाबद्ध जन काय जाणे नारायण, करी इंद्रियांची सेवा पाहे आवडीचा हेवा. भ्रमळे चावळे तैसे उचित न कळे, तुका म्हणे विषे अन्न नासिले जैसे. यानंतर अभंग क्रमांक 45. ढेकरे जेवण दिसे साचे, नाही तरी काचे कुंथाकुंथी. हेही बोल तेही बोल, कोरडे फोल रुचिविन. गव्हांचिया होती परी, फकेवरी खाऊ नये. तुका म्हणे असे हातीचे कांकण, तयासी दर्पण विल्हाळक. यानंतर अभंग क्रमांक 46. करावी ते पूजा मनेची उत्तम, लौकिकाचे काम काय असे. कळावे तयासी कळे अंतरीचे, कारण ते साचे साच अंगी. अतिशया अंती लाभ किंवा घात, फळ देते चित्त बीजा ऐसे. तुका म्हणे जेणे राहे समाधान, ऐसे ते भजन पार पावी.
यानंतर अभंग क्रमांक 47. नव्हे आरानुक संसारा हाती, सर्व काळ चित्ती हाची धंदा. देव धर्म चांदी पडिले सकळ, विषयी गोंधळ गाजतसे. रात्रंदिवस न पुरे कुटुंबी समाधान, दुर्लभ दर्शन ईश्वराचे. तुका म्हणे आत्महत्यारे घातकी, थोर होते चुकी नारायणी. स्मशान ते भूमी प्रेतरूप जन, सेवा भक्तहीन ग्रामवासी. भरतील पोट श्वानाची या परी, वस्ती दिली घरी यमदूता. अपूज्य लिंग तेथे अतीत न घे थारा, ऐसी वस्ती चोरा कंटकांची. तुका म्हणे नाही ठावी स्थितिमती, यमाची निश्चिंती कुळवाडी. यानंतर अभंग क्रमांक 49. एकादशी व्रत सोमवार न करती, कोण त्यांची गती होईल नेनो. काय करू बहुवाटे तळमळ, आंधळी सकळ बहिर्मुख. हरिहरासी नाही बोट भरी वाती, कोण त्यांची गती होईल नेनो. तुका म्हणे नाही नारायणी प्रीती, कोण त्यांची गती होईल नेनो. यानंतर अभंग क्रमांक 50 हा 6 चरणाचा आहे. आहा कटा त्याचे करीती पितर, वंशी दुराचार पुत्र झाला. गळेची ना गर्भ नव्हेची का वांझ, माता त्याची लाज लावा पापी. परपिडे परद्वारी सावधान, सादरची मन अभाग्याचे. न मिळता निंदा सहाडी उपवास, संग्रहावे दोष सकळही. परउपकार पुण्य त्या वावडे, विषाचे ते किडे दुग्धी मरे. तुका म्हणे विटाळाचीच तो मूर्ती, दया क्षमा शांती नातळे त्या. यानंतर अभंग क्रमांक 51. श्वान शीघ्र कोपी, आपना घातकर पापी. नाही भीड आणिक धीर, उपदेश न जिरे क्षीर. मानसांसी भुंके, विजातीने घ्यावे थुंके. तुका म्हणे चित्त मलिन करा ते फजित. अशा प्रकारे आज आपण अभंग क्रमांक 33 ते 51 वाचन केलेले आहे.
संत तुकाराम महाराज अभंग गाथेमधील काही शब्द आपल्या नेहमीच्या चालीप्रमाणे आहेत, तर काही शब्द त्या काळातील म्हणजे 375 वर्षापूर्वी बोली जाणारी भाषा त्यातील आहेत. काही शब्द आपणास सहज समजतात, तर काही शब्द अभंगाचा पूर्ण वाचन झाल्यानंतर कळतात किंवा अर्थ अंदाजे लावून आपणास घ्यावा लागतो. तर अशा प्रकारे आपण वाचन चालू ठेवलेलं आहे. आपण कमेंट करत चला. आज आपण जय हरी माऊली असे कमेंट करा, म्हणजे कोण कोण व्हिडिओ पूर्ण पाहत आहेत ते आपणासही लक्षात येते. सर्वांना धन्यवाद. Thank you.